Very good afternoon ma'am. आज आमच्या संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय ललिता वीर मॅडम यांचा आज वाढदिवस आहे आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही ब्लड डोनेशन कॅम्पचं महाविद्यालयाच्या वतीनं ऑर्गनायझेशन केलेलं आहे. मला असं आठवतं की आमचे सन्माननीय आदरणीय सचिव डॉक्टर पंकज वीर सर नेहमी म्हणायचे की मॅडम, करत असताना ना काहीतरी एकदा असं कारण घेऊन करत जा. आणि मला असं वाटतं ते सरांचे शब्द लक्षात ठेवले होते आणि यावर्षी आम्ही असं ठरवलं, रविवार असला तरी चालेल, कमी लोक आली तरी चालतील, परंतु आपण हे मॅडमच्या वाढदिवसाच्या दिवशी करायचं. आणि आज या ब्लड डोनेशन कॅम्पसाठी नेहमी आवर्जून रक्त देणाऱ्या आदरणीय वैशाली मॅडम, की ज्या अगोदर आमच्या मॅनेजमेंट होत्या, गुरुकृपा कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या प्रिन्सिपल होत्या आणि शिक्षणाधिकारी म्हणून एक क्लास 1 ऑफिसर म्हणून मॅडम कार्यरत आहेत, तरी आमच्या छोट्या छोट्या कार्यक्रमांना देखील मॅडम आपुलकीने नेहमी येतात. फक्त मॅडमला बोलवायचं, मॅडम आनंदाने आमच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होतात. आज देखील मॅडम एका फोनवर इथे आलेल्या आहेत. मॅडमचं सगळ्यांनी आपण टाळ्या वाजवून खूप खूप कौतुक करूया. आणि
आजच्या या छोटेखानी ब्लड डोनेशन कॅम्पसाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहात, त्याबद्दल मी तुमचं संस्थेच्या आणि कॉलेजच्या वतीने मनापासून स्वागत करते. त्याचप्रमाणे कोले मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करते की आवर्जून आपण आजच्या दिवशी रक्तदान शिबिर आपल्याकडे दरवर्षीच होतं, परंतु औचित्य महत्त्वाचं असतं आणि आपण म्हणतो की जसं सोमवार नेहमीच येतो पण श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व असतं, तसं प्रत्येक दिवसाचं एक विशेष महत्त्व असतं. आणि खरंच आजचा दिवस जो आहे म्हणजे मॅडमचा जन्मदिवस, तर वीर मॅडम काय आहेत किंवा त्यांनी एकंदरीतच जे कामकाज सुरुवात केलं, म्हणजे आपण प्रत्येकजण म्हणत असतो की आपण, म्हणजे मी कायम सांगत असते की आपण प्रत्येकजण एक युनिक व्यक्तिमत्व म्हणून जन्माला आलेलो आहोत आणि तो युनिकनेस काय आहे तो आपल्याला ओळखता आला पाहिजे आणि आपण ते पॅशन जे आहे आपलं स्वतःचं ते चेस करणं हे खूप महत्त्वाचं असतं. साधारण 1984-85मध्ये वर्ग 2 अधिकारी म्हणून मॅडम लागल्यानंतर त्यांनी बघितलं की शिक्षणाची, ग्रामीण भागातल्या शिक्षणाची आणि महाराष्ट्रामध्ये शिक्षणासाठी काय काम करता येईल, तर त्या अँगलने सुरू केलेला हा आपला शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचं जे रोपटं होतं तेच त्याचं आमच्या सासू सासऱ्यांनी दोघांनीही एक रोपटं लावलं आणि एक स्वप्न बघितलं की या माध्यमातून आपण काही प्रमाणामध्ये समाजाचं जे देणं आपण लागतोय तर ते आपण ऋण काही प्रमाणामध्ये फेडू शकतो. आणि त्या माध्यमातून अनेक वर्ष, जवळजवळ आता 40 वर्ष होतील 2026ला संस्थेचा विस्तार जो आहे तो आपला वेगवेगळ्या टप्प्यांवरून सुरू आहे आणि यातून अनेक चांगले दर्जेदार शिक्षक असतील, नागरिक असतील, या संस्थेमधनं आपण समाजाला देण्यासाठी एक खारीचा वाटा जो आहे शेतकरी शिक्षण प्रसारक या संस्थेने उभारलेला आहे.
असं म्हणतात की आपण आपल्या दात्याप्रती कायम ऋण, कृतज्ञता हा आपला एक स्थायी स्वभाव असतो आणि कृतज्ञता ही फक्त अनेकदा आपण काही भौतिक स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात करण्यापेक्षा जे अतिशय अमूल्य आहे ते म्हणजे एखाद्याला जीवदान देण्यासाठी आपण छोटा तरी एक मदत जी आहे ती करू शकतो. आणि म्हणून नियमितपणे गेली आता कित्येक वर्षापासून आपण अर्पण ब्लड बँक आहे आणि कल्याणमधल्या ज्या नामांकित सगळे स्टेक होल्डर्स आहेत किंवा सोशल ऑर्गनायझेशन्स आहेत यांच्याबरोबर वेळोवेळी आपण काम करतच असतो. त्यामुळे आम्हाला नेहमी सहकार्य करणारे अर्पण ब्लड बँक आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं देखील मी आमच्या या कार्यक्रमामध्ये आपण आलात, तुमच्यामुळे हा उद्देश जो आहे तो आमचा दरवर्षी सफल होत असतो आणि काही अंशी आम्ही छोटंसं योगदान जे आहे ते देत असतो. आणि म्हणून ह्या कृतज्ञतेप्रती तुमच्यामधल्या ज्यांनी ज्यांनी ब्लड डोनेशन केलेलं असेल त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि ब्लड डोनेशन आपण सगळे माहीत असेल किंवा आता मेडिकल असाल तरी नसाल तरी हरकत नाही, परंतु दरवर्षी आपण एव्हरी आफ्टर 90 डेज नंतर तुम्ही ब्लड डोनेशन जे आहे ते करू शकता. म्हणजे आज ज्यांनी केलं असेल आणि पुन्हा वाटत असेल की करायचं तर तुम्ही 90 दिवसानंतर साधारण आपल्या ब्लड पेशी ज्या आहेत, रक्तपेशी, त्या आपल्या रिजनरेट होत असतात. आणि आपण जे आज डोनेशन करणार असू तर ते डोनेशन, ते ब्लड जे आहे ते रिकवर व्हायला बॉडीला 90 दिवसामध्ये साधारण हे तुम्ही पुन्हा बॉडी नॉर्मल लेवलला येते. तर या अँगलनी जर आपण एक उद्दिष्ट घेतलं तर अनेक आपण बघतो की आपलेच कित्येक सहकारी असतील किंवा ज्यांना गरज असते की बाबा इच्छा असते ब्लड डोनेशन करायचं, परंतु काही कारणाने हिमोग्लोबिन आपलं अप टू the mark नसतं, त्यामुळे आपण ब्लड डोनेशनपासून म्हणजे इच्छा असूनही आपण मागे राहतो. म्हणजे बरेचदा आपण काय असतं, आपल्या शरीराला आपल्या सगळे बॉडीचे पॅरामीटर्स जे असतात त्याच्यात त्याला आपण गृहीत धरून काम करत असतो आणि कळत न कळत आत्ताच आम्ही एक छोटं मीटिंग झाली, आपण बघितलं की व्हर्टायगो स्कोअर आपण प्रत्येकाला चक्कर येतात, आपण कॅज्युअली झोपेतनं उठल्यानंतर असं वाटतंय की जरा असं चक्करल्यासारखं होतंय किंवा गिडीनेस आहे किंवा अंधारात तुम्ही बघताय, म्हणजे असं साधी चक्कर येणं हा कदाचित ब्लड प्रेशर हाय किंवा लो असण्याचा तुमचं हे असतात किंवा ब्लड शुगर, म्हणजे अनेक पॅरामीटर्स जे असतात शरीरातले, ह्याच्यामध्ये आपण बरेचदा काय करत असतो, आपलं शरीर गृहीत धरत असतो. आपल्याला असं वाटतं की आपले ऑर्गन्स आपल्याला सदा सर्व काळ अगदी व्यवस्थितपणे त्यांनी आपल्या सेवेत असावं, तत्पर असावं, परंतु आपली पण जबाबदारी असते की आपण त्याची पुरेशी काळजी घेणं. मग त्याच्यासाठी आवश्यक असतो शरीराला पुरेसा व्यायाम आवश्यक असतो. हेल्दी बॉडीमध्ये हेल्दी माइंड असतं आणि जर तुमचं मन हेल्दी असेल तर तुमची बॉडी चांगली असते. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला योगाचं महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे योग साधना असेल, मेडिटेशन असेल, दिवसातले 20 मिनटं, 10, 15, 20 मिनटं खूप आवश्यक. म्हणजे जसं सगळं गरजेचं असतं ना, तसं हे सगळं म्हणजे सकाळचा मॉर्निंग जो लाईक 2 तासाचा वेळ असतो तो तुम्ही स्वतःसाठी देणं आणि त्यानंतर दिवसभरात तुम्ही जे प्लेटमध्ये येतं आहे, प्रत्येक अन्न जे ताटामध्ये येतं आहे आपल्या, तर त्यामध्ये खरंच आपल्याला पुरेसे पोषक द्रव्य आपल्या शरीराला आवश्यक आहे का? आणि अजून एक सिम्पल म्हणजे तुम्ही गोष्ट सांगते, पण फार गरजेची, फार उपयुक्त आहे. सिम्पल असतं की आपल्याला लाईक कृतज्ञता, पुन्हा पुन्हा मी तिथेच येते. तर आपण फक्त बाह्य जगतांप्रतीच बरेचदा कृतज्ञ असतो, पण आपला श्वास नियमितपणे चालू असतो, त्या श्वसन संस्थेचे, आपण नियमित जेवण करतो, त्या पचन संस्थेचे, आपली सगळी सेंट्रल नर्वस सिस्टम असते. तर हे सगळे अवयव जे आपल्या शरीरातले असतात, हार्ट असेल, लंग्ज असेल, सिस्टम असेल, प्रत्येक तुमचे, तर ह्याच्यासाठी तुम्ही कधीतरी सजग होऊन जेव्हा तुम्ही मेडिटेशनमध्ये जातात तेव्हा त्या सजगतेकडून आपण त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं, मला वाटतं थोडंसं आपलं एक इंट्रोस्पेक्ट आपण त्यावेळी बघत असतो आणि just be grateful, thank you म्हणायला फारसा वेळ लागत नाही, परंतु सजग होऊन त्याच्याप्रती बाबा तुम्ही एवढं हे करतायत, तुम्ही माझ्यासाठी अव्याहतपणे काम करतायत, माझी एवढी काळजी घेताय माझ्या शरीराची, आणि शरीर आहे म्हणून तुम्ही आम्ही आहोत, आपण इथे, आपण एक फिजिकल प्रेझेन्स जो आहे या जगामध्ये आपला, तो त्याच्यामुळे. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे, आरोग्याकडे लक्ष देणं आपल्या स्वतःच्या. आणि आपण जेव्हा आपण म्हणतो की आपण असू तर आपलं कुटुंब असतं, किंवा आपण असू तर आपण, म्हणजे I think therefore I am, हा आपण हे असतो ना, तर हा सगळा प्रवास जो असतो, तर आधी स्वतःचा विचार करताना आपलं स्वतःचं आरोग्य कसं चांगलं राहील आणि मग त्या भावनेतून, सजगतेतून आपण कृतज्ञता आपल्याप्रती आणि आपल्या सभोवतालचे जे घटक आहेत त्या प्रत्येकाप्रती जर आपण कृतज्ञ राहिलो तर तो भाव जर असेल तर तो आपल्याला नक्की एका वेगळ्या लेवलचं सॅटिस्फॅक्शन जे आहे जगण्याचं ते मिळवून देऊ शकतो. आपण सगळेजण आयुष्याच्या एका वेगळ्या वळणावर आहोत. त्यामुळे आपण म्हणतो की आता पोथ्या पुराणांमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही सगळा संसार करून मग परमार्थाला लागावं, परंतु संसार करता करता परमार्थ करायचा असेल तर प्रत्येक क्षणी जो आहे तो आपल्याला प्रत्येक क्षण परिपूर्ण जगता येणं, प्रत्येक क्षण हा आनंदाने जगता येणं आणि रिग्रेट नाही पाहिजे आयुष्यामध्ये कधी की अरे काल हे होऊन गेलं, अजून मला हे अजून चांगलं करता आलं असतं, कारण गेलेला क्षण आपल्या आयुष्यात कधीच पुन्हा येत नसतो. आणि म्हणून प्रत्येक क्षण जो आहे तो आपण सगळ्यांनी परिपूर्ण जगूया. आणि जसं मॅडमचं काम आहे, म्हणजे त्यांच्याकडे तुम्ही जी लोकं त्यांना प्रत्यक्ष भेटलेले असतील त्यांना तर माहितीच आहे, परंतु जे नसतील त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते की एकदम highest level of inspiration, energy आणि पॉवर, जे आपण जे म्हणतो की काय असू शकतं एखाद्या व्यक्तीमध्ये, तर आणि तेवढंच आपुलकीने, प्रेमाने सगळ्यांचं करणं, तर हे वेगळ्या लेवलचं व्यक्तिमत्व आहे. आमच्यासाठी खूप मोठं आधाराचं म्हणण्यापेक्षा एक आधाराचा, म्हणजे वटवृक्ष जसं आपण म्हणतो की आधारस्तंभ असतो, तसं आधारस्तंभ आमच्या संपूर्ण शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाला आणि कुटुंबाला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी मॅडमला अतिशय दीर्घायुष्य आणि आरोग्यदायी आयुष्य लाभू दे अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि त्या एनर्जीमधून ती सगळी त्यांचे आशीर्वाद असतील, आपल्या सगळ्यांचं काम असेल, आपण सगळेजण मिळून समाजाच्या सेवेमध्ये असेच कटिबद्ध राहूया. शिक्षणामध्ये अनेक उत्तमोत्तम म्हणजे मापदंड जे आहेत, तुम्ही स्वतःच स्वतःचे मापदंड निश्चित करा. बेंचमार्क आपण म्हणतो की कोणी हे केलं, आपल्याला कोणाला कॉपी करायचं नाही, परंतु मी जे आज करणार आहे ते परिपूर्ण, सर्वोत्तम, उत्कृष्ट करेल. आणि मग एक्सलन्सला काही लिमिट नसतं, बरोबर आहे ना? की टाटाज आपण म्हणतो की रिलायन्स आणि टाटा याच्यामध्ये कम्पेअर केलं तर टाटा हे एक टाटाची एक संस्कृती आहे, त्यामुळे टाटाचं वेगळेपण आहे. काय आहे तर excel, always they are excelling in their existing endeavours. म्हणजे मागच्या वर्षी झालेला आमचा ब्लड डोनेशन कॅम्प तो ह्या वर्षीपेक्षा कदाचित 99% असेल, आजचा मी म्हणेल 100% आहे. पुढच्या वर्षीचा जेव्हा आपण सेट करू तर तो अजून एका वेगळ्या टप्प्यावर आपल्याला कसा नेता येईल. तर या अँगलने तुम्ही प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये सर्वोत्तम बेंचमार्क सेट करावेत. आपण सर्वोत्तम प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणी जगावं आणि जास्तीत जास्त तुम्हाला सगळ्यांना दीर्घायुष्य लाभू दे, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ दे असे मी स्वामींचरणी प्रार्थना करते. कोले मॅडमला पुन्हा एकदा छानसा कार्यक्रम केला आणि ब्लड डोनेशन हे माझं पण स्वतःचं मी नियमित करत असते. माझ्यापेक्षा सर वर्षातनं त्यांना 4 वेळा करू शकतात, त्यामुळे 3 वेळा किंवा 4 वेळा देखील सरांचं होतं. माझं मात्र वर्षातनं दरवर्षी एकदा मी करत असते. त्यामुळे मी देखील आज होपफुली माझं HB आज पण पॉझिटिव्ह राहील आणि मी आज पण ब्लड डोनेशन पुन्हा मी सहभागी होईल. तर या अपेक्षेने तुम्ही सगळ्यांनी सहभागी झालात त्याबद्दल तुमचा मनापासून आभार मानते आणि तुम्हाला शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you.